तुम्ही मुंबई लोकलने तिकीट काढून प्रवास करता का? अशा वेळी जर तुमच्या तिकिटावर तुम्हाला हजारो रुपयांचे बक्षीस मिळाले तर? होय, हे शक्य आहे. मध्य रेल्वेने एक अनोखी योजना आणली आहे, the lucky यात्रा. ही योजना तिकीट काढून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी असून विना तिकीट प्रवासावर आळा घालण्यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे. दररोज एका भाग्यवान प्रवाशाला दहा हजार तर आठवड्यातून एकदा एका प्रवाशाला पन्नास हजार रुपयांचे बंपर बक्षीस दिले जाणार आहे. ही योजना आठ आठवड्यांसाठी असेल आणि याद्वारे तिकीट काढण्याच्या सवयीला चालना मिळेल. हे बक्षीस कसे मिळेल तर रेल्वे अधिकारी कोणत्याही वेळी अचानक प्रवाशांचे तिकीट किंवा पास तपासतील. जर तिकीट वैध असेल तर त्या प्रवाशाला तातडीने रोख बक्षीस दिले जाईल. विशेष म्हणजे यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. ही योजना सर्व प्रकारच्या तिकीटधारकांसाठी, लोकलच्या सर्व श्रेणीतील प्रवाशांसाठी, कोणत्याही मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी असेल. ही योजना मध्य रेल्वेने खाजगी company F C B interface communication private limited यांच्या सहकार्याने आणली आहे. बक्षिसाची संपूर्ण रक्कम खाजगी संस्थेकडून दिली जाणार आहे. त्यामुळे प्रवाशांकडून कोणतेही अतिरिक्त पैसे आकारले जाणार नाहीत. जर तुम्ही मुंबई लोकलने प्रवास करत असाल आणि तुमच्याकडे वैध तिकीट असेल तर तुम्हीही या योजनेत सहभागी होऊ शकता. तुमच्याही हातात येऊ शकते पन्नास हजार रुपयांचे बक्षीस. तर मग संधी दौडू नका, तिकीट काढा आणि प्रवास करा. कदाचित पुढचा लकी विजेता तुम्हीच असाल.